मराठा उद्योजक लॉबी परिवाराने माननीय आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांच्या रक्ताच्या भीषण तुटवडा भरून काढण्यासाठी रक्तदानाची नितांत गरज आहे या आव्हानाला साथ देत महाराष्ट्राच्या रक्तसंकटात मदत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र मराठा उद्योजक लॉबी टीमने संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एकाच वेळी राज्यव्यापी महारक्तदान सोहळा करण्याचा वसा देऊ उभारी घेऊ भरारी म्हणत घेतला आहे. यास संपूर्ण महाराष्ट्र मराठा उद्योजक लॉबी टीमने साथ व जोरदार प्रतिसाद देत संपूर्ण राज्यात पंचवीसहून अधिक ठिकाणी महारक्तदान शिबिरे आयोजित केले होते. या उपक्रमास नाशिक जिल्ह्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यात नाशिक शहरातील मायको सर्कल, पाथर्डी गाव, नाशिक रोड व सिन्नर शहर अशा चार ठिकाणी महारक्तदान सोहळ्याचे भव्य आयोजन केले होते. मायको सर्कल येथील मराठा उद्योजक लॉबी बिझनेस पार्क येथे छत्रपती शिवरायांचे प्रतिमा पूजन तसेच आरती करून शिबिराचे उद्घाटन नाशिक केबल्सचे सर्वेसर्वा प्रमोदजी सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करून पुढील रक्तसंकलनाचे कार्य अतिशय उत्साहात पार पडले. तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चिंतेश्वर देवरे, महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी महाले, संपर्क प्रमुख सागर मोरे, सोशल मीडिया प्रमुख शिवराज पाटील, जिल्हा महिला सचिव रत्ना पाटील, जिल्हा आरोग्य सचिव राहुल निकम, नाशिक ॲडमिन मंगेश शिंदे, योगेश तिदमे, निलेश घुमरे यांनी उत्तम पद्धतीने पार पाडले. या उपक्रमास महाराष्ट्रानेही भरभरून प्रतिसाद देत हजारो नागरिकांनी रक्तदान करून या उपक्रमास रेकॉर्ड ब्रेक ठरवले. या उपक्रमात मराठा उद्योजक लॉबी राज्य कार्यकारिणी कोअर कमिटीच्या सूचनेनुसार सर्व जिल्हा व तालुकास्तरीय मराठा उद्योजक लॉबी कार्यकारिणीने चोख नियोजन करीत हा उपक्रम यशस्वी केल्यानं या उपक्रमास नाशिक केबलचे सर्वेसर्वा प्रमोदजी सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या.
आज जो काही कार्यक्रम महारक्तदान शिबिर आपण आयोजित केलेला आहे अवघ्या महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपले उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख चिंतेश्वर देवरे यांनी या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलेला आहे. आणि हा जो आजचा कार्यक्रम रक्तदानाचा आहे हा महाराष्ट्रातील तमाम जनतेलाच नाही तर हिंदुस्थानातील तमाम जनतेला एक चांगला संदेश आहे. कारण की मराठा उद्योजक हा काय करू शकतो हे आपण आज दाखवून देतोय. आणि दाखवण्याची आज आपल्याला गरज नाही आहे, कारण की मुळातच आपल्या छत्रपतींचा इतिहासच जगाच्या पाठीवर एवढा मोठा आहे का तो सांगायचा नाही आहे, तो आपल्याला आचरणात आणि विवरणात आणायचा हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज या ठिकाणी हा जो आपला रक्तदानाचा कार्यक्रम झालेला आहे हा खूप चांगल्या पद्धतीने इथे पार पडतो आहे. तमाम तरुण वर्ग आपला मराठी मुलकातला या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी येत आहे. माझे सगळ्यांना आव्हान आहे का आज आपले शहाण्णव कोळी मराठा जो काय वर्ग आहे त्यांनी सगळ्यांनी इथे रक्तदान करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आयोजन झालेलं आहे महाराष्ट्रात कार्यक्रम त्या त्या ठिकाणी त्यांनी रक्तदान करावं.
तसेच हे यश संपूर्ण मराठा उद्योजक लॉबी महाराष्ट्र टीमच्या अथक प्रयत्नांचे, खंबीर साथीचे आणि एकनिष्ठ एकजुटीचे हे यश आहे असल्याचं उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चिंतेश्वर देवरे, महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी महाले यांनी सांगितले.
सत्तावीस डिसेंबर म्हणजे कालच्या रोजी आपण संपूर्ण महाराष्ट्रात मराठा उद्योग लॉबीतर्फे माननीय आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेबांच्या आव्हानाला साथ देत आपण रक्तदान शिबिर राबविले. टोटल पंचवीस ठिकाणी रक्तदान झाले, तिथे दहा हजाराहून अधिक बॅगचं कलेक्शन झालं. या सर्व ठिकाणी सर्वांची प्रचंड प्रचंड अशी साथ लाभली. त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आज तुम्ही जो सहभाग नोंदवला, तुम्ही जे साथ दिली, तुम्ही जे प्रोत्साहन दिलं, असेच प्रोत्साहन तुमचे जर मिळत गेले तर मराठा उद्योग लॉबी येत्या काळात संपूर्ण जनतेसाठी नक्कीच नाविन्यपूर्ण आणि समाजोपयोगी कार्य करेल याची आम्ही ग्वाही देतो.
महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी, नाशिकमध्ये नाशिक शहरामध्ये तीन ठिकाणी आपलं महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं मराठा उद्योजक लॉबीने. सर्वांनी भरभरून प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. असेच साथ देत रहा. जय शिवराय.
यावेळी जिल्हा आरोग्य सचिव राहुल निकम यांनी आभार व्यक्त केले.
आज जे आमचं ब्लड कॅम्प झाला आहे पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये, त्यात आम्ही पंचवीस ठिकाणी जे लोकेशन सर्च केलं होतं आणि त्या लोकेशन आमचा एक भव्य काम कॅम्प आज आयोजित झाला आहे. त्यात सगळ्या ज्या मराठा उद्योजक लॉबी आणि मराठा परिवाराने जो काही प्रतिसाद दिला आहे तो खूप अनमोल होता आणि आज ज्या पंचवीस ठिकाणी आपला हा कॅम्प झाला आहे तो खूप जोरदार आणि अतिशय भव्य झाला आहे. ज्या प्रकारे आम्ही ठरवले होते दहा हजार ब्लड बॅग, त्या आम्ही आज अचीव केल्या आहेत. त्यासाठी सगळं मराठा उद्योजक लॉबीतर्फे सगळ्यांचे हार्दिक आभार.
सिन्नर येथील महारक्तदान वावी वेस येथे छत्रपती शिवरायांचे प्रतिमा पूजन तसेच आरती करून शिबिराचे उद्घाटन उद्योजक मदनजी देशमुख आणि युवा व्यावसायिक स्वप्नील जाधव यांच्या हस्ते झाले. पुढील रक्तसंकलनाचे कार्य अतिशय उत्साहात पार पडले. येथील नियोजन कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य स्वप्नील काळे, जिल्हाध्यक्ष वैभव डावरे, उपजिल्हाध्यक्ष धीरज मोडवे, महिला उपजिल्हाध्यक्ष वंदना देशमुख, महिला संपर्क प्रमुख आशा पाटील, ॲडमिन अमोल सोनवणे, राहुल कांडेकर, अविनाश डावरे, युवराज पवार, रोहिदास हंडोरे, जयेश फरगडे, वर्षा घोटेकर, कुणाल चांदोरे, देवाभाऊ आवारे, निशांत काळे यांनी अप्रतिम पद्धतीने पार पाडले. नाशिक रोड येथील आदर्श विद्या मंदिर येथे छत्रपती शिवरायांचे प्रतिमा पूजन तसेच आरती करून शिबिराचे उद्घाटन अभिनेत्री जान्हवी गायकवाड यांच्या हस्ते करीत पुढील रक्तसंकलनाचे कार्य अतिशय उत्साहात पार पडले. या कामी आदर्श विद्या मंदिरचे सहकार्य लाभले. येथील नियोजन जिल्हा सरचिटणीस राकेश सोनवणे, जिल्हा सचिव सुभाष चव्हाण, जिल्हा सहसचिव पांडुरंग ताजनपुरे, ॲडमिन अर्जुन भोर यांनी उत्तम पद्धतीने पार पाडले. पाथर्डी गाव येथील मारुती मंदिर हॉल येथे छत्रपती शिवरायांचे प्रतिमा पूजन तसेच आरती करून शिबिराचे पुढील रक्तसंकलनाचे कार्य अतिशय उत्साहात पार पडले. येथील नियोजन जिल्हा कार्याध्यक्ष धनंजय धोंगडे, गौतम वाडेकर, सूरज मराठे, मंगेश भाऊ धोंगडे, कलीम मुलानी, संतोष भोर यांनी उत्तम पद्धतीने पार पाडले. मराठा उद्योजक लॉबीने या महारक्तदान सोहळ्यास प्रोत्साहन देणाऱ्या रक्तदात्यांचे आभार व्यक्त केले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी देवदास पाटील, नाशिक.